जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बहिर्जी नाईक. राजांना यापेक्षा अधिक मी काहीच बोलू शकणार नव्हतो. संशयाने भरलेले डोळे आमच्यावर सदैव रोखलेले होते. त्याही दिवशी मी माझी मात्रा आणि गुप्त संदेश देऊन परतू लागलो. यावेळी मला राजांच्या अवतीभोवती असणाऱ्या पहाऱ्यांची इतनभूत माहिती घ्यायची होती. बाहेर पडताना मी माझ्या घारीच्या डोळ्याने पहारे न्याहाळीत होतो. त्यांना नमस्कार करण्याच्या निमित्ताने त्यांच्याशी बोलत होतो. सर्वात आत बाजी सर्जेराव जेधे आपल्या चखोट मराठा धारकरी घेऊन राजांना पहारा देत होता. रामसिंगाच्या वतीने अर्जुन सिंग, तेजसिंग, सुखसिंग नाथावत आणि अन्य ठाकूरांचे पहारे तेथे होते. खुद्द रामसिंग दिवसातून एकदा राजांना भेटून जात होता. राजांवर लक्ष ठेवण्यासाठी रामसिंगाने आपले रामकिसन ब्राह्मण, जिओ जोशी, श्रीकिशन उपाध्याय व पुरोहित बलाराम हे चार कारभारी तेथे ठेवले होते. देवडीच्या बाहेर बरकदाजांची तुकडी तैनात केलेली होती. चहूबाजूनी मीना ह्या राजस्थानी शिपाई आणि बादशाही शिपाई यांचे मिळून पहारे होते. सर्वात शेवटी पोलाद खानाची चौकी होती. तेथे प्रशिक्षित पठाण आणि इतर लष्करांची माणसे तैनातीत ठेवलेले होते. याशिवाय जागरूक रामसिंगाने आपले राजपूत सुद्धा तेथे ठेवले होते. इतके कडक आणि जागते पहारे ओलांडणे म्हणजे स्वप्नात देखील निव्वळ अशक्य होते. परंतु आम्हाला ते शक्य करून दाखवावे लागणार होते, कुठलीही किंमत मोजून. राजे माझ्या संकेताचा अर्थ समजले असतील की नाही याचा विचार करीत असतानाच माझ्या कानावर खबरा येऊन पोचल्या की औरंगजेबाने राजांच्या सोबत असणाऱ्या लोकांना दक्षिणेत जाण्यासाठी गरजेचे असणारे परवाने दिले आहेत. राजांनी कमाल केली होती. त्याने औरंगजेबाला आपला संदेश पाठवला होता. या कैदेत आणि ह्या आजाराने आमच्या ठिकाणी वैराग्य आले आहे. हा राजपट, हे सर्व सहकारी कारभारी, सुरक्षा रक्षक यांची आता आम्हाला काही गरज नाही. आमच्यावर कृपा करावी आणि या सर्वांना त्यांच्या देशी जाण्यासाठी लागणारे परवाने देण्यात यावेत. आम्ही तुमच्या मर्जीने येथेच राहणार आहोत. औरंगजेब मनोमन खुश झाला असेल. राजांना एकाकी पाडण्याचा मोका तो सोडणार नव्हता. त्याने कसलाही विचार न करता राजांच्या खास लोकांना परवाने देण्याचे ठरवले आणि मीरबक्षी जमीन खानच्या सही शिक्क्याने परवाने त्यांना मिळाले सुद्धा. राजे इतक्यात थांबले नाहीत, तर त्यांच्या अंगी किती गहन वैराग्य आले आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आपल्यासोबतचे हत्ती, उंट, किमती सामान हे सुद्धा आपल्यासोबतच्या कवींद्र परमानंदांना, कवी कलशाला आणि इतरांना देऊन टाकले. दरम्यान माझी आणि राजांची भेट सुरू होती. हरदास बुवांचे औषध आणि सल्ला आम्हाला लागू पडतो असे उद्गार त्यांच्या तोंडून निघाले. सुरुवातीला अगदी संशयाच्या नजरेने बघणारे पहारे माझ्याकडे नितेच्या झाल्यावर मात्र दुर्लक्ष करू लागले. राजे आता एकाकी झाले होते. राजे, शंभूराजे, हिरोजी फरजाद आणि मदारी मेहतर राजांच्या ह्या कक्षातील कुटुंब अगदी लहान झाले होते. रामसिंगाचे कारभारी कधीतरी येत, दुरूनच राजांना बघून निघून जात. त्यात अजून एक प्रकार घडला, तो आमच्या पथ्यावर पडला. इतके दिवस राजे रामसिंगाला आपल्या जामिनातून मुक्त व्हा म्हणून गळ घालीत होते, परंतु भोळा रामसिंग राजांचा बेत समजून घेत नव्हता आणि वडिलांच्या शब्दापोटी जामिनाला सुटका करून घेत नव्हता. परंतु अचानक औरंगजेबानेच रामसिंगला राजांच्या जामिनातून मुक्त केले. दरबारातून यामागचे कारण समजून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा समजले की अशी सूचना मिर्झा राजानेच औरंगजेबाला आणि रामसिंग यांना केली होती. औरंगजेबाचा शिवाजी राजांना एकटे पाडण्याचा डाव होता. रामसिंग त्याच्या जिम्मेदारीतून मोकळे करून राजांचे वाटेल ते करण्यास तो मोकळा झाला होता. औरंगजेब इतक्यात थांबला नाही, तर त्याने राजांनी रामसिंगला आणि रामसिंगाने राजांना भेटू नये अशी सक्त ताकीद दिली. आता रामसिंगाचे दरवाजे राजांसाठी बंद झाले होते आणि आपले नियोजन यशस्वी करण्याचे दरवाजे उघडले होते. औरंगजेबाच्या हालचालीचा वेग आला होता. राजांचा आणि रामसिंगाचा आता काही एक संबंध नाही. तेव्हा राजांना रामसिंगाच्या हुकुमावरून हलवून विठ्ठलदासाच्या हवेलीत हलवण्याचा हुकूम सुटला. अगदी काही दिवसात राजांना विठ्ठलदासाच्या हवेलीतील हलवण्यात येणार होते हे लोकार्थाने होते. औरंगजेबाचा खरा बेत समजून घेण्यासाठी मला यावेळी जमीर खान आणि गुलाम अलीसारख्या हेरांची गरज पडली नाही. राजांना विठ्ठलदासांच्या हवेलीत नेऊन तिथेच त्यांचा खात्मा करायचा आणि राजे आजारी असल्यामुळे मृत्यू पावले अशी बाहेर वल्गना करायची. यामुळे मिर्झा राजा, रामसिंग आणि औरंगजेब सर्वच जण नामनिराळे राहणार होते. राजांनी केलेल्या खोट्या आजारपणाच्या नाटकाचा फायदा औरंगजेब करून घेणार होता, कारण राजे बिमार आहेत हे अद्यापपर्यंत संपूर्ण आग्र्याला कळले होते.
आता घाई करणे आणि ठोस पाऊल उचलणे गरजेचे होते. महादू मथुरा ते राजगड जाण्याचा संपूर्ण आणि सुरक्षित मार्ग आपल्या स्वतःच्या डोळ्याखाली घालून आला होता. त्याने माझ्यासमोर नकाशाच ठेवला होता. मार्ग निष्कलंक आणि औरंगजेबाला संशय येणार नाही असाच होता. आता फक्त राजांनी कसबीने तिथून बाहेर पडणे गरजेचे होते. राजांना भेटणे गरजेचे होते. नित्याप्रमाणे मी त्या दिवशी सुद्धा राजांना भेटलो. आपल्याला विठ्ठल दासाच्या हवेलीत हलवण्यात येणार आहेत ही बातमी कधीच राजांच्या कानावर पडली होती. मी राजांना तपासत होतो. आजूबाजूला शंभू राजे, मदारी मेहतर, हिरोजी आणि दरवाजावर दोन सेवक या व्यतिरिक्त तिथे कोणीच नव्हते. मी कितीतरी वेळ राजांची नाडी तपासली आणि आनंदाने बोललो, या रोगातून मुक्ती शेवटी मिळाली आहे राजाजी. मला कोणी ऐकत नव्हते तरीसुद्धा मी सांकेतिक बोलणार होतो. राजांना माझा संकेत समजला. राजांचा आवाज क्षीण आहे हे सर्व जाणून होते. आता दानधर्माशिवाय मुक्ती नाही. राजे मला सुद्धा नीट ऐकू येणार नाही इतके हळू आवाजात बोलत होते, कारण दान हा सर्वात मोठा धर्म आहे आणि धर्माशिवाय मुक्तीचा मार्ग खुलत नाही. आम्ही खूप मोठे दान करणार आहोत जन्माष्टमीच्या निमित्ताने. आग्रा, मथुरा आणि आजूबाजूच्या परिसरात मिठाई आणि इतर वस्तू आम्ही दान धर्मासाठी पाठवणार आहोत. माझ्या डोक्यात उजेड पडला. राजाने इथून बाहेर पडण्याचा बेत ठरवला होता तर? मी मात्रा उघडत राजे काय बोलतात हे ऐकत होतो. मी सहाणेवरची मात्रा बोटावर घेतली आणि राजांना ती मात्रा चाटण्यासाठी त्यांच्या अगदी जवळ गेलो. दान धर्मासाठी जुम्मा निवडा असे म्हणून पुन्हा एकदा सानेवर मात्रा उगाळू लागलो. दारावरच्या पहारेकऱ्यांसाठी हे नित्याचे होते. त्यांना आता संशय येत नव्हता. इतके असताना त्यांनी आमचे कुठलेही वाक्य कानात जीव ओतून ऐकले जरी असते तरी त्यांना हे समजले नसते, कारण मदारे आणि हिरोजी इतक्या जवळ असून त्यांना चर्चा ऐकू तर येत होती, परंतु समजत नव्हती. तिथे एकच व्यक्ती होता जी आमच्या संकेताचा अर्थ लावू बघत होती, ते होते शंभूराजे. त्यांना माझी ओळख कधीच पटली होती. राजे मुक्तीचा मार्ग दानात शोधणार होते. त्यासाठी ते मोठे दान म्हणजे मोठे पेटारे वापरणार होते. राजांची सांकेतिक भाषा मी समजून गेलो. राजाने औरंगजेबाला 2 दिवस अगोदरच विनंती वजा संदेश पाठवला होता. आम्ही कृष्ण जन्माष्टमीचे निमित्त साधून दानधर्म करू इच्छितो. आमच्याजवळ जे काय आहे ते सर्व दान करू इच्छितो. त्यासाठी आमच्या दस्तूर स्पर्शाचे पेठारे आमच्या मुक्कामावरून मथुरा आणि आग्रेला घेऊन जाण्याची परवानगी द्यावी. इतक्या साध्या विनंतीला सुद्धा औरंगजेबाने दान धर्मासाठी पेटारेच कशाला हवेत असा सवाल केला.
तेव्हा राजांनी त्याला अगदी साधे उत्तर लिहून पाठवले. हे आम्ही कित्येक वर्षापासून चालवीत आलेलो आहोत, कधीही खंड पडला नाही. आपण परवानगी दिली तर यावर्षी चालू, अन्यथा खंड पाडू. त्या सोज्वळ उत्तराने मात्र औरंगजेबाचा पराजय केला. औरंगजेबाने कसून चौकशी करून पेटारे बाहेर पडू द्यावेत असा आदेश दिला. राजांच्या डोक्यातील अतर्क कल्पना सत्यात उतरू लागली. राजांना होईल तेवढे दिवस या पेटाऱ्यांचा राबता सुरू ठेवायचा होता. जमेल तेवढे तिथल्या पहारेकऱ्यांच्या अंगवळणी पडू द्यायचे होते. त्यांना पेटारे तपासून कित्येक वेळा निराश करायचे होते आणि तेच होत होते. राजांचा दस्तूर स्पर्श झालेले पेटारे कक्षातून बाहेर पडत होते, ज्या पेटाऱ्यांची ठिकठिकाणी तपासणी होत होती. अर्थातच त्यात त्यांना काही मिळणार नव्हते. सलग 3 दिवस हा नित्य नियम सुरू होता. औरंगजेबाचा कितीही कडक आदेश असला तरी पहारेकरी तेच ते करायला थकून जात. त्यात एकामागून एक अनेक पेटारे चालले की एक दोन पेटारे सज्जड दम देऊन तपासले जात, बाकीच्यांना जाऊ दिले जात होते. त्यामध्ये आत जाताना किती पेटारे होते, बाहेर येताना किती पेटारे होते, इतक्या बारकाईने कोणीही पाहत नसत. पेटारे कसून तपासले जात होते, परंतु पेटारे वाहून नेणाऱ्या लोकांना हटकले जात नव्हते. या सर्व बाबींचा तपशील राजे घेत होते. त्या 3 दिवसात सुद्धा माझी एक फेरी राजांकडे झाली. राजांची तब्येत सुधारत आहे असे ते इतरांना सांगत होते. त्यामुळे पहाऱ्यावरील लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. नित्याप्रमाणे मी राजांसाठी चाटण बनवले आणि त्यांच्या समोर धरत बोललो, राजाजी, ही शेवटची मात्रा ठरेल असा अंदाज आहे. त्यावर राजे हळूवार हसत बोलले, हरदास बुवा, तुम्ही म्हणता तसंच होऊ द्या. राजे मुद्दामहून हे वाक्य मोठ्याने बोलले आणि दुसऱ्या क्षणी हळू आवाजात बोलले, जुम्मेच्या संध्याकाळच्या नमाजीला बाहेर तैनात असा तेव्हाच निघू. असे बोलून राजे एक दोनदा मोठ्याने खोकले. राजांचा बेत ठरला होता. जुम्मा म्हणजे बादशाही सल्तनीचा पाक दिवस, सुटीचा दिवस. त्या दिवशी संपूर्ण बाजारपेठ बंद, राजकीय कामकाज बंद. शंभू राजे त्या दिवशी कक्षात असणार आणि बरोबर संध्याकाळच्या नमाजाच्या वेळी पेटारे बाहेर पडणार होते. त्यासोबत राजे बाहेर पडणार होते. कसे ते विचारत बसणे म्हणजे संशय वाढवून घेणे. राजाने बाहेर तैनात राहा हे सांगितले म्हणजे राजांच्या मनात संपूर्ण बेत ठरला असावा.
मला घ्यायचा तो राजांचा आदेश घेऊन मी बाहेर पडायला निघालो. तेवढ्यात राजे बोलले, तुमचे वैद्यकशास्त्राचे ज्ञान अचाट आहे. देव करो तुमच्या हातून अशी सेवा घडत राहो. तुमच्याकडे आमच्यासारख्या कोणी रोगी आला तर त्याला योग्य मार्ग दाखवा. जगदंब जगदंब. राजे मला आशीर्वाद देत होते की काही सुचवू पाहत होते. मी मनोमन त्यांच्या त्या वाक्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत हात जोडत बाहेर पडलो. नक्कीच राजांतर्फे माझ्याकडे कोणी येणार होते. तसेच घडले. त्याच रात्री मी माझ्या खोलीत असताना सलीम माझ्याकडे आला. हरदास बुवा, तुमच्याकडून उपचार घेण्यासाठी कोणीतरी बाहेर आले आहेत. माझ्याकडे नेहमीच कोणी ना कोणी उपचार घेण्यासाठी रात्री अर्ध्या रात्री येत असत. माझ्यासाठी ते काही नवीन नव्हते. घेऊन ये आत, मी सलीमला बोललो. सलीमने इशारत केली. तेवढ्या दोन व्यक्ती माझ्या वैद्यशाळेत प्रवेशत्या झाल्या. मी त्यांच्याकडे न बघताच बसायला सांगितले. समोर बसलेल्या दोन्ही व्यक्तींना मी ओळखले. एक होते दत्ताजी पंत आणि दुसरे होते कवी कलश. अर्ध्या रात्री ते मला भेटायला आले होते. मुळात असे भेटणे अतिशय धोक्याचे होते. आपने हमें पहचाना होगा, कवी कलश बोलले. मी त्याच्याकडे बघत राहिलो. हा हा, ओळखतो. मी त्याच्याशी जास्तीचे बोलणार नव्हतो, कारण मी कोणावरच विश्वास ठेवणार नव्हतो. आपको हमने राजाजी की कोठी में देखा है, बताइए क्या तकलीफ है? माझ्या त्या वाक्यावर दोघे एकमेकाकडे बघू लागले. दत्ताजी पंतांनी आपल्या अंगरक्षात हात घातला आणि राजांची अंगठी माझ्यासमोर धरली. राजं म्हणालं होतं, हरदास बुवा यांच्याशिवाय तुमच्यासमोर उघडे व्हायचे नाही. मी राजांची अंगठी हातात घेतली. राजांच्या दुपारच्या बोलण्याच्या लागलेला अर्थ खरा ठरला. मला विश्वास पटावा म्हणून राजांनी स्वतःची अंगठी दत्ताजी पंतांसोबत दिली होती. राजा साहब ने बोला है की आगे का रास्ता आप बताओगे. कवी कलशाने मुद्द्याला हात घातला. तिथे कोणीही नाही याची खात्री असताना सुद्धा मी इकडे तिकडे बघत होतो. गुप्ततेची महती दत्ताजी आणि कलशाला माहीत नसली तरी मला माहीत होती. एक संशयसुद्धा सर्व खेळ बिघडू शकत होता. जुम्मे की रात आप नर्मदा नदी के उस पार मथुरा के रास्ते पे एक कोस आगे घोड़े तैयार रखिए. हमें आपसे राजाजी के साथ वही मिलेंगे. कसूर मत करना. याहून अधिक मी त्यांना काहीच सांगणार नव्हतो. दत्ताजी पंत कितीतरी वेळ मला निरखून पाहत होते. म्हणजे राजांनी त्यांना माझी ओळख सांगितलेली नव्हती, सांगणारही नव्हते. मी त्यांना हात जोडले. संभल कर रहिये. दत्ताजी आणि कलश ओळखून गेले होते. ते उठले आणि माझ्या वैद्यशाळेतून बाहेर पडले.
राजांच्या सोबत असणारी बरीच मंडळी दक्षिणेत राजरोस परवाने दाखवून परतले होते, परंतु सर्वजण परतले नव्हते. निराजी पंत, दत्ताजी पंत, राघोमित्र, कवी कलश, त्र्यंबक पंत, बाजी जेधे परवाने मिळाले असताना देखील परतले नव्हते. रामसिंगाच्या निवासाच्या मागे तळ ठोकून अजूनही राहत होते. दिवसातून एकदा ते राजांना भेटत होते आणि रात्री आपल्या मुक्कामावर परतत होते. मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद तर राजांची सेवा करण्यासाठी राजांच्या सोबत राहत होते. रघुनाथ पंत औरंगजेब दरबारी राजांचे वकील म्हणून मोठी जिम्मेदारी निभावत होते. अर्ध्या रात्री माझ्या मनात असंख्य प्रश्न उठत होते. राजे पेटाऱ्यासोबत बाहेर पडत होते. त्यात त्यांना यश मिळावे म्हणून मी मनोमन प्रार्थना करीत होतो. किती अवघड असणार होते ते सर्व. एक तर औरंगजेबाच्या कड्या पाऱ्यातून सुखरूप संशय न येता बाहेर पडायचे होते. तिथून बाहेर पडून राजधानीतून कोणालाही संशय न येता पुढे जायचे होते. भर पावसाच्या दिवसात यमुना नदी ओलांडायची होती. औरंगजेबाच्या आधिपत्याखाली असलेल्या मथुरेतून पुढे जायचे होते आणि हजारो मैल प्रवास करून राजगडावर पोचायचे होते. एक संशय, एक चुकीचे पाऊल आणि संपूर्ण खेळ बिघडणार होता. हा सर्व खेळ बिनधोकपणे कसा पार पडणार होता? प्रश्न अनेक होते, त्यावर उत्तर फक्त एकच: दुर्दम्य इच्छाशक्ती, परिपूर्ण नियोजन आणि प्रगाढ विश्वास आणि आई भवानीचा आशीर्वाद. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही. जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.